सुंदर छान उखाणे. उखाणा पहिला. फुलात फुल गुलाबाचे, रावाचे नाव घ्यायला काय लाजायचे, रावाचं नाव घ्यायला काय लाजायचे. उखाणा दुसरा. सूर्याची किरणे येती दारावर, रावाला नजर लागू नाही म्हणून काळी ठिपकी घेते त्यांच्या गालावर, काळी ठिपकी घेते त्यांच्या गालावर. उखाणा तिसरा. सोन्याचा पाट, सोन्याच्या पाटावर चांदीची वाटी, सोन्याचा पाट, सोन्याच्या पाटावर चांदीची वाटी, चांदीच्या वाटीत होता सुंदर मोती, रावाचे नाव घेते किती देखणे माझे पती, किती देखणे माझे पती. वाहतोय झुळझुळ वारा, फुलतोय मोर पिसारा, वाहतोय झुळझुळ वारा, फुलतोय मोर पिसारा, गावागावात गाजतोय माझा राव सारा, गावागावात गाजतोय माझा राव सारा. हा उखाणा चौथा होता. आता पुढचा पाचवा उखाणा. सोन्याचा बाग चांदीच्या वाती, सोन्याचा बाग चांदीच्या वाती, कसंही असो राव, सजवल्यात मी त्यांच्यासोबत प्रेमाच्या गाठी, कसेही असो राव, सजवल्यात मी त्यांच्यासोबत प्रेमाच्या गाठी.